नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आहारातील साखर कमी केल्याने होणारे फायदे. साखर ही शरीरासाठी घातकच आहे. अतिप्रमाणात सेवन करणं म्हणजे आजारांना आपण आमंत्रित करण्यासारखं आहे. साखर आहारामध्ये कमी केल्यानंतर शरीरासाठी खूप फायदे होतात. आहारातील साखर कमी केल्यानंतर तुमच्या सांधेदुखीच्या वेदना कमी होण्यास मदत होते. शरीरातील साखरेचे प्रमाण कमी झाल्यास इन्सुलिनची मात्रा वाढवून मधुमेहाचे प्रमाण कमी होऊ शकते. आहारातील साखर कमी करून तुम्ही तुमचे वाढलेले वजनही कमी करू शकता. साखर कमी खाल्ल्याने तुम्ही तुमची स्मरणशक्ती सुधारू शकता. साखर कमी केल्याने तुम्हाला मधुमेह होण्याचा धोका राहणार नाही. साखर जास्त खाल्ल्याने चेहऱ्यावरती जास्त मुरमे येऊ शकतात. साखर कमी केली तर चेहरा पण छान राहतो. साखर खाणं बंद केलं तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासही मदत होते. साखर पांढऱ्या पेशींना घातक असते, तेव्हा साखर बंद केल्यानंतर तुमचे आतडे चांगल्या प्रकारे अन्न पचवण्यासाठी मदत करतं. साखरेमुळे आपलं स्वादुपिंड योग्यरित्या काम करत नाही, त्यामुळे साखर कमी करणं हा मधुमेहावरचा रामबाण उपाय आहे. साखर बंद करायची असेल तर साखरेला पर्याय म्हणून तुम्ही मध घेऊ शकता किंवा फळांचे ज्यूसही घेऊ शकता. तर बघा, जमलं तर नक्कीच तुम्ही तुमच्या आहारातील साखर कमी करू शकता आणि हेल्दी राहू शकता.